आकाश एज्युकेशन सर्व्हिसेसच्या सोलापूर शाखेच्या पार्थ राठी याचं जेईई ॲडव्हान्स परीक्षेत मिळालेलं यश म्हणजे आकाश एज्युकेशनच्या उत्कृष्ट मार्गदर्शनाची पावतीच असल्याच्या भावना संचालक पी सी के रेड्डी यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केल्या.
आकाश एज्युकेशन सर्व्हिसेसच्या सोलापूर शाखेचा विद्यार्थी पार्थ राठी यानं जेईई ॲडव्हान्स्ड दोन हजार चोवीसच्या परीक्षेत पाचशे छप्पन्नावा क्रमांक मिळवला. तो सोलापुरात अव्वल स्थानावर राहिला. त्याचं हे यश म्हणजे त्याचं कष्ट, निष्ठा आणि आकाशमध्ये मिळणाऱ्या उच्च दर्जाच्या मार्गदर्शनाची पोहोचपावती असल्याच्या भावना संचालक पी सी के रेड्डी यांनी व्यक्त केल्या. प्रवेश परीक्षा तयारीसाठी मार्गदर्शन करण्यात देशात आघाडीवर असलेल्या आकाश एज्युकेशनल सर्व्हिसेस लिमिटेडचा विद्यार्थी पार्थ राठी यानं मिळवलेलं यश हे अभिमानास्पद असल्याचं देखील ते म्हणाले.
इस बार एवरी ईयर जैसा जेईई मेंस एग्ज़ाम होने के बाद दो लेवल का एग्ज़ाम होता है, मेंस के बाद एडवांस एग्ज़ाम रहेगा. ढाई लाख बच्चे ऑलमोस्ट लेते हैं. इस बार एक लाख अस्सी हज़ार बच्चे ऑलमोस्ट क्वालिफाई हुआ है एडवांस एग्ज़ाम के लिए. उसमें से forty eight thousand two hundred and forty eight forty eight thousand students J E E advance को भी क्लियर किया है. उसमें से Parth Rathi one of the student है and all India level rank में फाइव एटी सिक्स, ये अभी तक the best rank है यहाँ पे. So really we are proud of Mister Parth Rathi. Parents का contribution really it's hats off कहना चाहते हैं हम, because triangle success triangle में बच्चे, पेरेंट्स और टीचर्स, आकाश की तरफ से जो टीचर्स का एफर्ट्स पुट कर रहे थे, उसके साथ साथ पेरेंट्स भी दो साल बच्चे के साथ मेहनत किया है, because of that ये रिजल्ट आया है.
आकाशने त्याला खूप चांगल्या पद्धतीनं गाईड केलेले आहे आणि त्या बेसिसवरती खूप अजून जास्त प्रयत्न करण्यासाठी त्यांनी खूप परिश्रम आणि मेहनत केलेली आहे. रात्री बारा साडेबारा वाजता सुद्धा डाऊट्स आपल्या फॅकल्टीजना विचारत होता तो आणि सेम पॉईंट ऑफ टाईमला आपले डाऊट्स, जे काही डाऊट्स आहेत आपले फॅकल्टीज त्यांना सॉल्व्ह.
पार्थ राठीनं आकाशच्या क्लासरूम तुकडीत मार्गदर्शन घेत जगातील अत्यंत अवघड मानल्या जाणाऱ्या परीक्षेची तयारी केली. आकाशच्या शिक्षक वर्गाने त्याला योग्य ते मार्गदर्शन केलं. आकाशनं तयार केलेलं अभ्यासाचं साहित्य आणि मार्गदर्शन हे अत्यंत महत्त्वाचं असून कमी वेळेत विविध विषयातील संकल्पना नीट समजून घेणं हे अवघड असतं, अशा भावना यावेळी पार्थ राठी यानं व्यक्त केल्या. आकाशचं मार्गदर्शन नसतं तर इतक्या कमी वेळेत यश मिळवणं अवघड होतं, असं देखील तो म्हणाला.
सरचं टीचिंग वगैरे खूप चांगलं होतं. सर जसं सांगत गेले की काय करायचं काय नाही, मी तसं करत गेलो. बास इतकंच प्रोसेस आहे, सिम्पल. सर जे सांगतात ते ऐका, ते नीट कन्सिस्टन्सीनी करा, होऊन जाईल. मार्गदर्शन इथं आकाशमध्ये हे विष्णू सर होते, बाकी एक फराज सर, नदीम सर हे दोन टीचर होते. त्यानंतर म्हणजे अजून तीन टीचर्स होते तिथले, हे चंद्रभान sir, Sagar sir, Prithviraj sir, Mohit sir असे आणि विवेक.
या पत्रकार परिषदेस अध्यापन प्रमुख अमित सिंग राठोड, सहसंचालक दीपक सिक्रोरिया, शाखा प्रमुख राहुल बोद्दुल, विष्णुकुमार महावर आदींची उपस्थिती होती.